मोठ्या उसळीनंतर सोन्याचे भाव खाली कोसळले दहा ग्रामचा भाव पाहून बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला जर सोने चांदीलमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरा दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे सोन्याच्या दरात घसरण झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार चारशे सत्तर रुपये तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्राम सोन्याचा दर आहे एक लाख अकरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे वीस रुपये याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार चारशे त्र्याऐंशी रुपये उत्पादन शुल्क राज्य कर आणि मिकून शुल्कामुळे शुल्का सोन्यांच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया

बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे अडतीस रुपये आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार एकशे चार रुपये तर दहा ग्राम बावीस केरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार एकशे शहात्तर रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार चारशे सत्तर रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे वीस तीस रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता पण जर सोने चांदी खरेदी करत असेल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्यांच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असले जीएसटी आणि दागिना मजुरे हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा